नमस्ते. मोर्शी तालुक्यातील धारूळ गाव आणि परिसरात अंबादेवी गुंफा, अंबादेवी Cave Temple आणि धारूळची अंबादेवी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या स्थळाबद्दल. धारूळ अंबादेवी गुंफा, तालुका मोर्शी, जिल्हा Amravati, महाराष्ट्र. हे धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळ Amravati जिल्ह्यातील मोर्शी तालुक्याजवळ मध्य प्रदेशच्या सीमेवर असलेल्या सातपुडा पर्वतरांगेत Salbardi जवळ वसलेले आहे. गुंफा आणि स्थान, the cave and location. नैसर्गिक गुंफा. हे मंदिर एका नैसर्गिक गुंफेत, Cave Temple, स्थित आहे. स्थान हे सातपुडा पर्वतरांगेतील अंबादेवी टेकड्यांवर, अंबादेवी हिल्स ऑफ धारूळ आहे. Salbardi ला जाताना पाळा गावातून भिवकुंडी गावाच्या पुढे गेल्यास हे ठिकाण लागते. ऐतिहासिक महत्त्व. धारूळ येथील अंबादेवी गुंफा स्थळाला अंबादेवी रॉक शेल्टर असेही म्हणतात. या गुंफेत आणि आजूबाजूच्या परिसरात प्रागैतिहासिक काळातील, प्रिहिस्टॉरिक, अनेक रॉक पेंटिंग्स, गुंफाचित्रे आणि पेट्रोग्लिफ्स, शिलालेख सापडले आहेत. चित्रकला. येथील चित्रे सुमारे 15,000 ते 20,000 वर्षांपूर्वीची असल्याचे मानले जाते. ही चित्रे प्रामुख्याने लाल रंगाची आहेत आणि ती मानवी वस्तीच्या जुन्या खुणा दर्शवतात. चॅल्कोलिथिक युगातील मानवी वस्तीशी संबंधित आहेत. धार्मिक महत्त्व, रिलिजियस सिग्निफिकन्स. हे स्थळ देवी अंबादेवीचे असून स्थानिकांमध्ये याची खूप श्रद्धा आहे. नवरात्रीच्या काळात येथे भाविकांची मोठी गर्दी होते. अंबादेवी गुंफाचित्रांबद्दल किंवा मंदिराच्या इतिहासाबद्दल अधिक. धारूळ अंबादेवी गुंफा चित्रांचा इतिहास आणि महत्त्व. धारूळची अंबादेवी गुंफा, अंबादेवी रॉक शेल्टर, ही केवळ एक धार्मिक स्थळ नसून ती महाराष्ट्रातील सर्वात जुन्या प्रागैतिहासिक मानवी वस्तीच्या खुणा जपणारे एक महत्त्वाचे पुरातत्वीय स्थळ आहे. प्रागैतिहासिक महत्त्व, प्री हिस्टॉरिक सिग्निफिकन्स. कालखंड. येथील गुंफाचित्रे सुमारे 15,000 ते 20,000 वर्षांपूर्वीची आहेत, जी त्यांना महाराष्ट्रातील काही जुन्या रॉक पेंटिंग्सपैकी एक बनवतात. चित्रकलेची शैली. ही चित्रे प्रामुख्याने मेसोलिथिक, मध्ययुगीन पाषाणयुग ते चॅल्कोलिथिक, ताम्रपाषाणयुग कालखंडातील आहेत. येथील चित्रे साधारणपणे लाल, ओकर रंगाचा वापर करून बनवलेली आहेत. चित्रविषय. या चित्रांमध्ये त्यावेळच्या मानवी जीवनाचे चित्रण आहे, जसे की शिकार, हंटिंग सीन्स, वन्य प्राण्यांची शिकार करतानाचे मानवाचे समूह. नृत्य आणि संगीत. मानवाचे गोलाकार समूह नृत्याच्या किंवा सामुदायिक समारंभाच्या मुद्रेत. पशु. विविध प्रकारचे वन्य प्राणी. पुरातत्वीय अभ्यास. या गुंफांवर आणि चित्रांवर अनेक पुरातत्वीय तज्ज्ञांनी अभ्यास केला आहे. या अभ्यासातून सातपुडा पर्वतरांगेतील मानवी उत्क्रांती आणि जीवनशैलीचा मौल्यवान पुरावा मिळतो. धारूळ अंबादेवी मंदिराचा धार्मिक इतिहास. येथे असलेले अंबादेवीचे मंदिर हे नैसर्गिक गुंफेमध्ये वसलेले आहे आणि स्थानिकांसाठी त्याचे मोठे धार्मिक महत्त्व आहे. मंदिराची पार्श्वभूमी. स्वरूप. हे मंदिर नैसर्गिकरित्या तयार झालेल्या एका मोठ्या गुंफेमध्ये आहे, ज्यामुळे त्याला एक आगळे वेगळे आणि शांत वातावरण लाभले आहे. गुंफेतील मूर्ती. गुंफेमध्ये देवी अंबादेवीची स्वयंभू मूर्ती किंवा शिलाखंड स्वरूपातील स्थापना आहे, अशी भाविकांची श्रद्धा आहे. श्रद्धा. अनेक शतकांपासून हे स्थळ परिसरातील आदिवासी आणि स्थानिक समुदायांसाठी श्रद्धास्थान राहिले आहे. ते देवीला शक्तीचे प्रतीक मानतात आणि नवस फेडण्यासाठी येथे येतात. नवरात्री उत्सव. दरवर्षी नवरात्री दरम्यान येथे मोठा उत्सव आयोजित केला जातो. Amravati, नागपूर आणि मध्य प्रदेशातील अनेक भागातून भाविक देवीच्या दर्शनासाठी येथे येतात.
थोडक्यात, धारूळ हे ठिकाण धार्मिक भक्ती आणि प्राचीन इतिहासाचे एक सुंदर मिश्रण आहे. धारूळ अंबादेवी मंदिराला गुंफास्थळ भेट देण्यासाठी तुम्हाला मार्गाची माहिती खालीलप्रमाणे दिली आहे. धारूळ अंबादेवी मंदिर, मोर्शी येथे जाण्याचा मार्ग. धारूळ हे Amravati जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यात आहे. तुम्ही Amravati, नागपूर किंवा जवळच्या इतर शहरातून प्रवास करत असाल तर खालील मार्ग उपयुक्त ठरतील. प्रवासाचे महत्त्वाचे टप्पे. Amravati शहर 60 ते 70 किलोमीटर, 1.5 दशांश ते 2 तास. मोर्शी शहर तालुका 25 ते 30 किलोमीटर, 45 मिनिटे ते 1 तास. नागपूर शहर 120 ते 130 किलोमीटर, 3 ते 3.5 दशांश तास. प्रवासाचे मार्ग. 1. Amravati कडून. Amravati हून मोर्शीकडे जाणारा राष्ट्रीय महामार्ग NH 53 घ्यावा. मोर्शी गाठल्यानंतर तुम्हाला उत्तरेकडे Salbardi Salbardi कडे जाणाऱ्या मार्गाने प्रवास करावा लागेल. हा मार्ग तुम्हाला पाळा आणि भिवकुंडी गावांच्या दिशेने घेऊन जातो. धारूळची अंबादेवी गुंफा याच मार्गावर आहे. 2. नागपूरकडून. नागपूरहून NH 6, आता NH 53चा भाग, मार्गे Amravati कडे प्रवास करावा. वरुड किंवा मोर्शी जवळून तुम्हाला अंबादेवी टेकड्यांच्या दिशेने स्थानिक रस्त्यांनी जावे लागेल. सार्वजनिक वाहतूक, पब्लिक ट्रान्सपोर्ट. ST bus. Amravati, Morshi आणि नागपूर येथून वरुड किंवा Salbardi कडे जाणाऱ्या महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या MSRTC buses उपलब्ध असतात. मोर्शी किंवा वरुड येथून धारूळ गावापर्यंत जाण्यासाठी तुम्हाला स्थानिक रिक्षा, ऑटो रिक्षा किंवा खासगी वाहनाची व्यवस्था करावी लागेल, कारण गुंफा मुख्य रस्त्यापासून थोडी आतमध्ये आणि टेकडीवर आहे. लक्षात घेण्यासारख्या गोष्टी. टेकडीचा प्रवास. मंदिर हे एका टेकडीवरील गुंफेत असल्याने तुम्हाला शेवटचा टप्पा काहीसा चढून जावे लागू शकते. वातावरण. हे स्थळ सातपुड्याच्या पायथ्याशी असल्याने पावसाळ्यात रस्ते निसरडे होऊ शकतात. शक्य असल्यास नोव्हेंबर ते फेब्रुवारी या दरम्यान भेट देणे अधिक आरामदायक असते. GPS. प्रवासादरम्यान अचूक मार्गदर्शनासाठी गुगल मॅप्सवर अंबादेवी रॉक शेल्टर धारूळ किंवा अंबादेवी Cave Temple धारूळ असे शोध घ्या. तर मंदिराविषयीची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. अशाच आणखी मंदिरांच्या माहितीसाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.